हाय मैत्रिणींनो, आई माझ्याकडे आली होती. पप्पांचं हॉस्पिटल आहे, सोमवारी ॲडमिट करायचं होतं. तर तिने येताना काही भाज्या आणि काही फळं पण घेऊन आली होती. तर त्यातलं एक महत्त्वाचं फळ होतं पपई. ती माझ्या खूप आवडतीची होती. तर बघा माझ्यासाठी आईनं काय काय घेऊन आली ते दाखवते तुम्हाला.
खाल्ला बघ शेंगा ठेवून हे बघ, एवढाच खाल्ला बघ, इतका रुमाल खाल्ला शेंगाने. ह्या रुमाल चाबाला बघा, हे काय करावं. हे बघ कितका चाबाला उंदरानं रुमाल रात्री, पिशवी बी तोडली तुझी.
हां हां
काय हो, हे बघ इतका चाबाला, हे बघ.
अगं ही दोनदा झाली ती, आता ठेव खाली.
हे बघ ही तिकडे पिशवी आता.
ही करडीची भाजी तर आणखीन उपलब्ध पण झालेली नाही, पण आईनं आणली. हे बघा, ही भेंडी आहे, हे ही गावरान आहे जी की दिवाळीमध्ये असते आणि तिला काटे असतात. खाताना पण हिची चव खूप वेगळी असते आणि ती आपल्या सरकारी भेंडीपेक्षा कितीतरी पटीने चांगली असते. सहसा ही आता सध्या कुठं दिसत नाही, पण खेडोपाडी हीच भेंडी वापरतात आणि खातात. आता ह्याची एवढी आईनं निब्बर भेंडी आणली, त्याचं कारण आहे त्याची आमटी आम्ही बनवून खाणार आहोत. तर त्या आमटीचा पण व्हिडिओ मी तुम्हाला अपलोड करून दाखवते कशा प्रकारे आमटी बनवली जाते ती. ही बघा, ही एक पपई आणलेली आहे, ती खूप पिकलेली आहे. आणि त्यानंतर ही एक तिनं कच्चीच पपई तोडून आणली. तर ही तुमच्याकडे कशी पिकवते कशी पिकवली जाते ती तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा. त्यानंतर हा चुका आणलेला आहे आणि त्याच्यानंतर हिरवी मिरची इथं थोडीशी आहे आणि तिनं तिथंच चवळीच्या शेंगा पण निसून आली आणि त्याच्या नादात ती दाखवत होती की माझा रुमाल पण उंदराने कुरतडला आहे.
चवळीची शेंगा.
तर अशा रीतीनं माय जेव्हा माहे लेकीच्या घरी येते ती रिकाम्या हाताने कधीच येत नाही आणि माईची माया ही वेगळीच असते. तर तिला आपण कधी तिची गण गणना पण करू शकत नाही. रिकाम्या हातानं कोणतीच आई कोणत्याच लेकराच्या घरी येत नाही आणि येते ती ती भरभरूनच देऊन जाते. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. बाय.